नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Prasad Nagargoje. P M Kisan Samman Nidhi आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या संदर्भातली महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, pm kisan sanman निधी योजनेचा सतरावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता लवकरच तुमच्या बँक खात्यावरती वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, या दोन्हीही योजनांचे हप्ते एकाच दिवशी तुमच्या बँक खात्यावरती दिले जाणार आहेत. या दोन्ही योजनांचे एकूण चार हजार रुपयांचा लाभ शेतकऱ्यांना एकाच दिवशी मिळणार आहे. मित्रांनो, नक्की किती तारखेला या हप्त्याचं वितरण तुमच्या खात्यावरती होणार आहे याच्याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओंच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, नक्की किती तारखेला pm kisan सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथावा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती वितरित केला जाईल याच्याबद्दलची सविस्तर अशी माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, pm kisan सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्याला एकूण वार्षिक सहा हजार रुपये वितरित केले जातात आणि या pm kisan सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर राज्य शासनाच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुद्धा शेतकऱ्याला वार्षिक सहा हजार रुपये मिळतात. मित्रांनो, एका आर्थिक वर्षामध्ये तीन टप्प्यामध्ये दोन दोन हजार रुपये अशा पद्धतीने सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केले जातात. मित्रांनो, या दोन्ही योजनांचे यापूर्वीचे हप्ते सुद्धा म्हणजेच pm kisan सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी म्हणजे एकाच दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यात आलेला होता. मित्रांनो, जानेवारी ते एप्रिल या कालावधीमध्ये pm kisan सन्मान निधी योजनेचा एक हप्ता वितरित होतो, त्यानंतर एप्रिल ते ऑगस्टमध्ये दुसरा हप्ता वितरित होतो आणि ऑगस्ट ते डिसेंबर या कालावधीमध्ये तिसरा हप्ता वितरित होतो. म्हणजेच मित्रांनो, वार्षिक तीन हप्ते जे आहेत ते अशा पद्धतीने वितरित केले जातात आणि यावर्षीच्या दुसऱ्या हप्त्याचा टप्पा आता सुरू आहे, म्हणजेच मे महिन्याच्या एक तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यावरती या दोन्हीही योजनांचे पैसे जमा होऊ शकतात. मित्रांनो, जर तुमची केवायसी करायची बाकी असेल, तुमचं आधार सेडिंग नो झालेला असेल, लँड सेडिंग नो झालेला असेल तर तोपर्यंत तुम्ही दुरुस्त करून घ्या. बरेच शेतकरी या तीन कारणांमुळे अपात्र ठरत आहेत. जर तुमची केवायसी झालेली नसेल तर तुम्ही तुमच्या मोबाईलवरती घरबसल्या केवायसी करू शकता. ओ टी पीच्या माध्यमातून किंवा तुमचा चेहरा स्कॅन करून तुम्ही केवायसी पूर्ण करू शकता. जर तुमचा आधार सेडिंग, लँड सेडिंगचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही तुमच्या कृषी ऑफिसला तुमचे डॉक्युमेंट जमा करा आणि व्हेरिफिकेशन करून घ्या. तर मित्रांनो, अशा पद्धतीने pm kisan सन्मान निधी योजनेचा आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता तुम्ही मिळवू शकता. मित्रांनो, pm kisan सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या संदर्भातली छोटीशी आणि महत्त्वाची अपडेट होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.